राज्य शासनाने जाहीर केलेल्या 100 दिवसांच्या कृती आराखड्याची माहिती घेण्यासाठी खालापूरचे तहसीलदार अभय चव्हाण यांनी क्षेत्रीय कार्यालयात भेट देऊन प्रत्यक्ष माहिती घेतली. राज्य शासनाच्या प्रशासनिक विभागांसाठी 100 दिवसांचा कृती आराखडा निश्चित करण्यात आला आहे. त्याच धर्तीवर या कृती आराखड्याची पाहणी तहसीलदार अभय चव्हाण यांनी चौक ग्रामीण रुग्णालय, चौक तुपगाव ग्रुप ग्रामपंचायत आणि ग्रुप ग्रामपंचायत महसूल अधिकारी कार्यालयात प्रत्यक्ष भेट देऊन कामांची पाहणी केली. शासकीय आणि निमशासकीय कार्यालयांकरिता आगामी 100 दिवसांमध्ये संकेतस्थळ, सुकर जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचे निवारण, कार्यालयातील सोयीसुविधा, गुंतवणूक प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी या मुद्द्यांवर प्रभावी कार्यवाही करण्याबाबतचे निर्देश देण्यात आले आहेत. त्या पार्श्वभूमीवर केलेल्या कामांची पाहणी करून त्यांनी समाधान व्यक्त केले. यावेळी नायब तहसीलदार सुधाकर राठोड, चौक ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर अश्विनी सोनावले, डॉक्टर राजन यादव, महसूल मंडळ अधिकारी माणिक सानप, ग्रामपंचायत अधिकारी सचिन कुराडे, अमोल वाघ, तलाठी अक्षय गावडे, सुदर्शन पालवे यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.